आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या आपण पाहत आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील काही जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा, तिथलं राजकारण, कोण इच्छुक आहे, कोणाची ताकद किती आहे, कोणत्या गटाची प्रतिष्ठा, कोणत्या नेत्याची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद कळंबा, जो सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. त्यामुळे अनेक माजी सरपंच, माजी सदस्य, माजी उपसरपंच, काही सरपंच यांच्या पत्नी सध्या मैदानात उतरणार, त्या दृष्टीनं जोरदार तयारी सुरू झालेली आहे. या मतदारसंघात कळंबा या गावासह कंदलगाव, दिंडनेर्ली, गिरगाव, कोगील बुद्रुक, कोगील खुर्द, नागाव, हणबरवाडी, दऱ्याचे वडगाव, नंदगाव, वड्डवाडी आणि खेबवडे अशा 12 गावांचा समावेश होतो. पूर्वी हा मतदारसंघ कळंबा आणि पाचगाव एकत्र होता. पाचगावची लोकसंख्या जास्त होती, त्यामुळे अनेकदा पाचगावला संधी मिळायची. <clears throat> यंदा मात्र कळंबा स्वतंत्र मतदारसंघ झाला आणि मोठं गाव आहे कळंबा. त्या एकूणच 10 ते 12 जण सध्या जिल्हा परिषद सदस्य व्हायला इच्छुक आहेत. या मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचं राजकारण आहे ते पाटील आणि महाडिक गटाचं, म्हणजे माजी आमदार महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक यांचा महाडिक गट आणि दुसरीकडं आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचा गट. म्हणजे पक्ष भाजप आणि काँग्रेस असले तरी ही निवडणूक होणार आहे गटांची आणि तटाची. विशेषतः काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जातो, तरी गेल्यावेळी यामध्ये भाजपचा झेंडा फडकला. सध्या तरी यातल्या बहुतांशी गावात आमदार सतेज पाटील यांचं वर्चस्व आहे. इथं शिवसेना किंवा राष्ट्रवादीची ताकद फारशी नाही. नवोदितांची संख्या कमी आहे. सगळे आहेत ते यापूर्वी जिल्हा परिषद यापूर्वी पंचायत समिती अथवा ग्रामपंचायत सदस्य असलेलेच जास्त आहेत. एकूणच राजकारणात नवे चेहरे नसले तरी एक अनेकांच्या घरातील चेहरे पुन्हा एकदा या मैदानात उतरणार आहेत. यामध्ये विशेषतः माजी सरपंच सागर भोगम यांच्या पत्नी विनिता भोगम, मनीषा प्रकाश टोनपे ज्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, मीनाक्षी भगवान पाटील ज्या माजी सभापती आहेत, स्वाती बाजीराव पवार, सुप्रिया तानाजी पाटील, भारती पवार बावडेकर, वंदना श्रीकांत पाटील, संजीवनी राहुल पाटील, सुजाता रंगराव तोरसकर, छाया मधुकर भवड, पूनम उत्तम जाधव, मनीषा अरुण टोपकर, सुजाता मनीष नरके असे अनेक जण यामध्ये इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या 10 ते 12 आहे. आपण या सगळ्या इच्छुकांची थोडक्यात माहिती घेऊया. कुणाची ताकद किती आहे, कोण कुठल्या पक्षातर्फे लढणार. दोनच पक्ष आहेत, काँग्रेस आणि भाजप. ज्याला काँग्रेसची उमेदवारी मिळणार तो आणि ज्याला भाजपची उमेदवारी मिळणार ते उमेदवार. या लढत दुरंगी होणारे नक्की आहे. याशिवाय बंडखोरी कोण करणार? कारण काँग्रेसतर्फे इच्छुकांची संख्या मोठी आहे, भाजपतर्फे इच्छुकांची संख्या आहे. त्यामुळे उमेदवारी देत असताना महाडिक आणि पाटील गटाची प्रतिष्ठा निश्चितपणे पणाला लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा बालेकिल्ला काँग्रेसचा असल्यामुळं आणि बालेकिल्ला कायम राहणार की या बालेकिल्ल्याला महाडिक भगदाड पाडणार, हे या निवडणुकीच्या निमित्तानं लक्षात येणार आहे. त्यामुळे आता आपण दुसऱ्या टप्प्यात पाहूया या मतदारसंघात जे इच्छुक आहेत त्यांची थोडक्यात माहिती. काँग्रेसच्या वतीनं अनेक वर्षे आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून ज्यांची ओळख आहे ते विनिता सागर भोगम. जे सागर भोगम हे माजी सरपंच आहेत. माजी सरपंच असताना त्यांनी मोठी विकास कामं केली, अतिशय चांगला संपर्क आहे. ग्राम सचिवालयाची इमारत त्यांनी उभी केली, अनेक मंडळांनी सांस्कृतिक हॉल बांधले, तलाव सुशोभीकरण त्यांच्याच काळात झालं, रस्ते गटरची कामं मोठ्या प्रमाणात केली, अंगणवाडीच्या 3 इमारती त्यांनी बांधल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या विकास कामाच्या जोरावर विनिता सागर भोगम हे काँग्रेसच्या वतीने या मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. दुसरे आहेत भाजपचे उमेदवार मनीषा प्रकाश टोणपे, जे गेल्यावेळी भाजपच्या वतीनं जिल्हा परिषद निवडून आले होते, त्या पुन्हा इच्छुक आहेत. तब्बल 16 कोटींची कामं त्यांनी सदस्य असताना केली आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगणवाडी, वॉटर ATM ही महत्त्वाची कामं आहेत. दलित वस्तीत अनेक कामं केली आहेत, रस्ते मोठ्या प्रमाणात त्यांनी केले आहेत. एकूणच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा मनीषा प्रकाश टोणपे हे या भाजपच्या वतीनं या मैदानात उतरणार आहेत. पूनम उत्तम जाधव विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, माजी उपसरपंच, त्यासुद्धा या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आणखीन एक उमेदवार म्हणजे मनीषा अरुण टोपकर. अरुण टोपकर हे माजी उपसरपंच आहेत, काँग्रेसच्या वतीनं ते इच्छुक आहेत. राज युथ फाउंडेशनचे ते संस्थापक आणि संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याच कामाच्या जोरावर आणि एकूण संपर्काच्या जोरावर मनीषा अरुण टोपकर या जिल्हा परिषदेच्या या काँग्रेसच्या वतीनं या मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक महत्त्वाचं नाव कंदलगावचं संजीवनी राहुल पाटील, जे उच्च शिक्षित आहेत, BSc MSW शिक्षण आहे. वसंत पाटील त्यांचे सासरे भाजपचे अनेक वर्षे करवीर तालुका अध्यक्ष आहेत, ते या गावचे सरपंच होते. पती राहुल पाटील हे सुद्धा गावचे सरपंच, अनेक वर्षे राजकारणात आहेत.
घराणं उच्च शिक्षित आहे. 25 वर्षे गावावर या घराण्याचं वर्चस्व आहे. VJ public स्कूलच्या माध्यमातून त्यांचं काम आहे. सरपंचकी आणि इतर माध्यमातून संपर्क, विकास कामं या सगळ्या जोरावर संजीवनी राहुल पाटील हे भाजपच्या वतीनं मैदानात उतरण्यासाठी तयारी करतायत. छाया मधुकर भवड जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, तब्बल 3 वेळा ग्रामपंचायत सदस्य झाले आहेत. त्यांचा मुलगा उमेश हा स्वराज्य मनोरुग्ण सेवा फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. भाजपच्या वतीनं ते इच्छुक आहेत. तिकीट न मिळाल्यास बंडखोरी करत अपक्ष लढण्याची त्यांची तयारी आहे. जनसंपर्काच्या जोरावर ते सुद्धा या मैदानात उतरण्यासाठी तयार करत आहेत. सुजाता रंगराव तोरसकर ज्या शाहू कारखान्याच्या, कागलच्या शाहू कारखान्याच्या संचालिका आहेत. 35 वर्षे रंगराव तोरसकर हे राजकारणात, दूध संस्थेचे संस्थापक आहेत, विकास संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत, मुख्यालय संघाचे संचालक आहेत. एकूणच संपर्क चांगला आहे, काम चांगलं आहे. या जोरावर सुजाता रंगराव तोरसकर हे या मैदानात उतरणार आहेत. मीनाक्षी भगवान पाटील महालक्ष्मी भक्त मंडळाचे भगवान पाटील अध्यक्ष आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. मीनाक्षी पाटील या करवीर पंचायत समितीच्या सदस्य होत्या, सभापती होत्या. एकूणच डेव्हलपर्स आणि इतर माध्यमातून त्यांचे काम चांगलं आहे. सभापती असताना त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. याच कामाच्या जोरावर मीनाक्षी भगवान पाटील हे या मैदानात उतरणार आहेत. भारती पवार बावडेकर या सुद्धा काँग्रेसच्या वतीनं या मैदानात उतरणार आहेत. वंदना श्रीकांत पाटील काँग्रेसचे गेले 25 वर्षे काम करत आहेत. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. शेतकऱ्यांच्या विविध आंदोलनात सातत्यानं हे आघाडीवर असतात, त्यांचा सहभाग असतो. महालक्ष्मी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत. या विकास सोसायटीचं काम असू दे, शेतकऱ्यांसाठी केलेलं आंदोलन असू दे आणि एकूणच काँग्रेसच्या प्रत्येक उपक्रमात असलेला सहभाग, या सगळ्या जोरावर वंदना श्रीकांत पाटील हे काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार. आणखीन एक महत्त्वाचं नाव सुप्रिया तानाजी पाटील दिंडनेरलीचे हे इच्छुक आहेत. अतिशय चांगला संपर्क आहेत. भाजपच्या वतीनं हे इच्छुक आहेत. माजी उपसरपंच हे तानाजी पाटील होते. 10 वर्षे सदस्य आहेत ते. धनंजय महाडिक गटाचे आणि अमोल महाडिक गटाचे कट्टर समर्थक. माजी सरपंच शिवाजी नरके यांची सुकन्या म्हणजे सुप्रिया तानाजी पाटील. तानाजी पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. शेतकरी उद्योग समूहाचे महादेव पाटील यांची ही सून आहे. एकूणच काम चांगलं आहे, परंपरा चांगली आहे, अनेक संस्था ताब्यात आहे, संस्थेवर काम केलेलं आहे. या सगळ्या कामाच्या जोरावर सुप्रिया तानाजी पाटील या भाजपतर्फे इच्छुक आहेत. मनीषा अरुण टोपकर या सुद्धा इच्छुक आहेत, आपण सांगितलं. सुजाता मनीष नरके याही इच्छुक आहेत. आणखीन एक नाव म्हणजे स्वाती बाजीराव पवार, जे सरपंच पदाची निवडणूक गेल्यावेळी बाजीराव पवार यांनी लढवली होती. संजय गांधी निराधार योजनेचे ते सदस्य आहेत.
मोठ्या प्रमाणात संपर्क आहे. भाजपचे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून बाजीराव पवार यांचा उल्लेख करावा लागेल. या सगळ्या कामाच्या जोरावर बाजीराव पवार यांच्या स्वाती पवार यासुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. म्हणजे एकूणच भाजप आणि काँग्रेसच्या वतीनं इच्छुकांची संख्या मोठी आहे. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं तयारी करत आहे, तयारी केलेली आहे. दिवाळीच्या निमित्तानं तयारी जोरात झालेली आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता फटाके प्रचाराचे काही दिवसात उडतीलच. आता फक्त सगळ्यात कसोटी आहे ती उमेदवारी मिळवण्याची, भाजपची उमेदवारी आणि काँग्रेसची उमेदवारी, कारण दोघांची ताकद आहे, इतर पक्षांची फारशी ताकद नाही. त्यामुळे यामध्ये PN Patil गटाची ताकद यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. नरके गटाचा फारशी ताकद या भागात नाही, त्यामुळे राष्ट्रवादीची भूमिका काही प्रमाणात महत्त्वाची ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कळंबा मतदारसंघात झेंडा कुणाचा? गेल्यावेळी जिल्हा परिषदेवर भाजपनं झेंडा फडकवला, यंदा भाजपचा हा झेंडा कायम राहणार की सतेज पाटील यांचा झेंडा या निमित्तानं काँग्रेसचा फडकणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. राजकारण आता जोरात सुरू झालेलं आहे. पक्ष यापेक्षा महाडिक की पाटील या संकल्पनेला इथं अधिक महत्त्व आहे. त्यामुळे दोघांची म्हणजे आमदार सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांची प्रतिष्ठा यामध्ये महत्त्वाची लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माजी अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या शौमिका महाडिक यांचंही या मतदारसंघात नाव घेतलं जात आहे, चर्चा आहे, त्या मैदानात उतरतील अशी चर्चा आहे. अजूनही त्या संदर्भात निर्णय नाही, पण चर्चा आहे. ते जर उतरल्या तर या मतदारसंघाचं लक्ष संपूर्ण जिल्ह्यात राहील आणि चुरस प्रचंड निर्माण होईल. अजून वेळ आहे, येत्या महिनाभरात या संदर्भातला निर्णय होईल. सध्या तरी काँग्रेस आणि भाजपच्या वतीनं इच्छुकांची संख्या मोठी असल्याने आता उमेदवारासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत, प्रचार सुरू झालेला आहे. पाहूया आता पुढं काय होतंय ते. धन्यवाद.